पक्ष्यांना मोकळं रान भेटतं ना, ते बिचारे ओरडत असतात, बांगडत असतात. या खरकुंट्या ओरडतात, चिव चिव. हा खड्डा खतून झालेला आहे. आता ह्याच्यामध्ये हे टाकणार आहे. मग किड्या मुंग्यांची पावडर असते ना, ती थोडी थोडी टाकणार आहे बस. गेल्या वर्षी आम्ही पूजाला ठेवलं, म्हणजे उरलेलं, तर आता याचं पौष्टिक एकदम खत तयार झालेलं आहे. आता हे झाडांच्या मुद्यात आई ओतणार आहे. आई ओत हे कुजलेलं शेणखत टाकून झालेलं आहे. आणि हे काहीतरी या खताचं नाव बघा, दाणेदार खत आहे, मला पण एक्झॅक्टली आठवत नाही. फॉस्फरस बिस्फरस काहीतरी बोलतात, ते आता टाकणार आहे. आता हे खत टाकल्यानंतर हा ओला पालापाचोळा आहे ना झाडांचा, आता आम्ही आंबाजवळ आहे ना, आंब्यांचा टाकतो आहे. तो कुजलेला पाळा टाकायचा. तो पाळा टाकल्यानंतर ना अशी त्याच्यावरती अशी माती ओढायची. हा पाळा प्रकारे झाडांना पुरण भरून झालेलं आहे. कोणत्या झाडाची फळं आहेत ना, खायला गोड लागतात, किंवा आपण मार्केटमध्ये जातो तर शेतकऱ्यांकडून कमीमध्ये मागतो किंवा अजून रेट जे कमी कर कमी कर रे, पण त्या झाडामागे मेहनत भरपूर असते. त्याच्यामुळे शेतकऱ्यांच्या मालाला जास्त हे करू नका, भाव पाडून मागू नका, कारण त्याची मेहनत भरपूर असते. बिचारे ते कमवण्यासाठी किंवा मोठे श्रीमंत होण्यासाठी हे करत नसतात, पण त्यांचे जे मेहनतीला जो करतात त्यांचं तरी पैसे मिळायला पाहिजे. नमस्कार मंडळी, आपल्या चॅनलच्या आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये मी संदेश तुम्हा सगळ्यांचे मनापासून स्वागत करतो. पावसाळ्यामध्ये कसं पावसाळा चालू झाला ना, एक मिरुक नक्षत्र असतं, तर त्यावेळेस कसं झाडं वगैरे लावतात लोकं, त्यामुळे झाडं लावलेली जगतात वगैरे, म्हणजे झाडांना जोर वगैरे पकडतो. पण ती जी झाडं आपण लावतो ना, त्यांना दरवर्षी कसं त्यांच्या मुदाजवळ ना खतपाणी वगैरे टाकावं लागतं, त्यांना बोलतात पुरण वगैरे भरणं. तर आम्ही 2-3 वर्षापूर्वी झाडं, 2-3 वर्षापासून झाडं लावतो, काजू आंबा, तर झाडं लावणं आमचं चालूच आहे. दरवर्षी थोडी थोडी तरी झाडं लावतो आम्ही. तर त्यांना आम्ही चाललेलो आज पुरण भरायला, खतपाणी वगैरे टाकायला. तर बघूया, आज पाऊस पण थोडा कमी आहे, कमी म्हणजे येऊन जाऊन चालू आहे. 2-3 दिवसापासून थोडा कमीच झाला आहे पाऊस, येऊन जाऊन चालला आहे. तर आज जाईल आमचा अर्धा पूर्ण दिवस तरी जाईल. तर आई येणार आहे पाठीमागून, म्हणजे येते पाठीमागून, मी आलो आहे थोडं पुढे. तर आता आम्ही झाडांना पुरण भरूया.
आई नेहमीप्रमाणे काठी कोयती कुठे ठेवलीस? कोयती टपामध्ये घेऊन आम्ही चाललेलो आहोत पुरण भरायला. खत वगैरे टपामध्येच आहे आणि अर्धे खत खाली आहे. त्या दिवशी गेलेलो होतो ना काजू लावायला, त्यावेळेस खालीच ठेवून आलेलो. तर चाललेलो आहोत. तर जंगलातील वाट कशी थोडी झाडं वगैरे वाढलेले आहेत ना, तर वाट वगैरे चांगली नसतात, पण ही थोडी लोकं इथे रहदारी वगैरे आहे ना थोडीफार, त्याच्यामुळे आहेत लोकं जाऊन येऊन, वाट थोडीफार आहे चांगली. आता थोडी वाट कशी बुलबुटीत वगैरे असते. आमच्या कोकणातली जमीन किंवा आमच्या गावातली जमीन थोडी तांबड तांबड तांबडाची आहे, त्याच्यामुळे कसं इकडे काजू वगैरे चांगले होतात ना. ते तांबड कसं पाणी वगैरे गेलं ना, ही जमीन अशी बुलबुटीत वगैरे होते. हे कातर वगैरे, निवडुंगाची झाडं मोठी मोठी. सगळे चिरपलाचं झाड दिसत नसेल, काटे काटे आहेत ना. ही आम्ही त्या पहिल्या वेळेस ना लहानपणी चिरपलाला चिरपल लागतात ना, ते फोकाटणी बोलतात त्याला, बंदुकीसारखा आवाज आहे त्याच्यामध्ये. एक चिवा बांबू असतो, पोकल बांबू, तर त्याच्यामध्ये दिसते का? दिसणार नाही, एवढं लांब आहे ते. त्याच्यामध्ये चिरपलं टाकून हे करायचे, म्हणजे पोकळ असतो थोडा, जेवढे चिरपलाची साईज असते ना एकदम छोटी वाटी, त्या साईजचा बांबू कट करून ते वाजवायचो आम्ही बंदुकीसारखी. हा बघा नदी, नाला, होडा, पर्या, बघा असं निसर्ग एकदम चांगला आहे. मुंबईला हा एकदम हे झालं असतं, प्रेक्षणीय स्थळ झालं असतं, पिकनिक पॉईंट झालं असतं. पण गावाला आमच्या इथे भरपूर पिकनिक पॉईंट आहेत. हे बघा काय भारी वाटतं ना. हा रावताचा पर्या, मला रावताचा पर्या बोलतो. हे बघ कशी गोवंडाची वाट, पहिली गोरा गोवंडांची वाट होती, लहान वाट आहे. चाललेलो होत, आई गेली पुढे. बघा आंबे पडलेले आहेत. अरे आंबे लेट लागले ना, लेट पिकायला लागले, त्यामुळे आहेत आंबे. आता लोक जास्त उचलत नाही, कारण त्याच्यामध्ये बघून खावे लागतात. हे बघा रानात नवीन नवीन पक्ष्यांचा आवाज. कुठल्या कुठल्या पक्ष्यांचा आवाज येतो नवीन. पक्ष्यांना मोकळं रान भेटतं ना, ते बिचारे ओरडत असतात, बांगडत असतात. या खरकुंट्या ओरडतात, चिव चिव.
हा एक आंबा आहे ना, लागतो लेट, पण तो पावसाळ्यामध्येच पिकतो, पण ह्यावेळेस नाही लागला आहे. मध्ये जरी लवकर लेट लागला तरी तो पावसाळ्यामध्येच पिकणार लावणीमध्ये, पण ह्यावेळेस यंदा लागलाच नाही आंबा. पावसामध्ये जंगलातील वाट बघ अशी. कुठला आंबे पडलेत खाली, कुठला तो खराब आहे ना,
ते फुटते.
दोन ते ते खराब झाले तेवढं,
हां, नाही ते पांढरा मारतो.
कुठं डेटाला कुजलेत ते, खराब आहेत ग, खराब आहेत ते, पूर्ण हे झालं आहे. हे आंबा लागला आहे ना, पडलेत आंबे, तर लोक कोण उचलतच नाहीत आंबे. हे बघा किती वाट भारी आहे. पावसाळ्यामधला निसर्ग देखावा, कोकणातील सौंदर्य. जिकडे बघाल तिकडे हिरवगार जंगल, झाडी झुडपे. आता लावणीचं सीझन चालू आहे, लोक लावतात. पाऊस आहे तर पाऊस बरा आहे, म्हणजे काय पाऊस वगैरे हे करायचे काय करतात.
नाही काय आता.
पाण्याचा आवाज येतो आहे. इथं दुसरा पर्याय चालू होता. पर्याय इकडे भरपूरच आहेत, ओढे नाले. ही बघा आमची कुचांब्यातली पावनखिंड, दोन्ही साईडला डोंगर आणि मध्येच वाट आहे. तांबड आहे पूर्ण ते, म्हणजे माती तांबड म्हणजे हे होते, पाय घसरतात वगैरे, काठी पायाला चिकन. हे बघा दोन्ही साईडला कसे डोंगर, डोंगर म्हणजे हे आहे, वाटमधूनच काढले, म्हणजे छोटीशी पावनखिंड. हे बघा कशी एकदम आहे वाट. मग लहानपणी वरनं घसरगुंडी करायचो, आता चालता येत नाही. चालता येत नाही म्हणजे हे आहे ना वाट एकदम पावसाची. हा आला वरनं पर्या, राणीचा पर्या. वरती बांधण पकडलेलं आहे घालदानामध्ये. हे होलातले बिटकी, आंबा लय टेस्ट आहे, त्याला बोलतात होलातली बिटकी, लय भारी आहे टेस्टी. कसं आम्हाला जे नेहमी फिरतात ना त्या लोकांना माहिती आहे आंबा कुठला गोड असतो, कुठला आंबट असतो, पण तेच उचलतो, आंबट आंबा कोण उचलत नाही. हे बघ कशी वाट आहे एकदम.
हे आमच्या नदीच्या शेजारी जे शेती आहे ना त्याच्यामध्ये आम्ही झाडे लावलेली होती. हे आहेत आंबे वगैरे आहेत. तर हे कसं गुरं वगैरे फिरत असतात ना, त्याच्यामुळे त्याच्या मुदाजवळ ना झाडाच्या आजूबाजूला अशा काटे लावतो आम्ही, म्हणजे कसं ते गुरं त्यांना घासत नाहीत. आणि हे काटे लावले ते उचलते आहे, कारण त्याला पुरण भरायचे ना, तर ती काटे लावली उचलते. ही कशी तीन आंब्याची झाडं होती नदीच्या बाजूलाच आहेत. एक झाड होतं, एक काजूचं झाड होतं, हे आंब्याचं कलम आहे. हे कलम यावर्षी लागलं होतं, दोन्ही कलमं लागली होती, पण ह्यावेळेस त्याच्यावर थोडे आंबे बऱ्यापैकी होते. एक काजूचा आहे, एक काजूचा आहे, एक काजूचा आहे, हे आंब्याचा आहे. तर ह्यांना कसं आता पुरण भरायचे आहे, ते दाखवू तुम्हाला, सगळ्यांना माहितीच असेल. पण कसं हे आंब्याच्या हे झाड दिसतं ना, ते पुरण भरताना कसं हे मुदाजवळच नाही भरायचं. हे आंब्याची पाला आहेत ना, ती अशी त्याच्या मुदापासून थोडीशी लांब लांब येतात, तर त्याचा सर्कल आखायचं, म्हणजे एक जवळजवळ 4-5 फुटाच्या ह्याच्यावरती अंदाजाने सर्कल आखायचं. हे बघा इथे खतलेली माती दिसते, ते दाखवतो तुम्हाला. ते सर्कल आखलं आणि त्याच्यामध्ये खत वगैरे टाकायचं. मुदाजवळ फक्त जस्ट माती लूज वगैरे करून ठेवायची. बघूया व्हिडिओमध्ये या कसे भरतो तो आम्ही. तोपर्यंत आई जी साईडला त्यांना कुंपण केली होती ना, कुंपण म्हणजे काट्या लावून ते काढून घेते, मग मी खताला सुरुवात करेन. हे असं कलमाच्या वाटलं खतायचं असतं. हे बघा आई खतते, मी अगोदर खतत होतो, थोडं दम लागला म्हणून आई खतायला लागले. हा जो कलमाचा जो घेर असतो ना, म्हणजे आंब्याच्या ढाळक्या असतात ना, ज्या त्या बाहेर आल्या त्याच्या खाली बरोबर राऊंड सर्कल मारायचा. आता हे बघा थोड्या बाहेर आल्यात ना, तर ह्या असा पूर्ण त्याला सर्कल मारायचा, खतायचा. 1 फुटाचं एवढं हे करायचं म्हणजे रुंदीला, बघा असे खतायचं पूर्ण. खतून झाल्यानंतर त्याची माती वगैरे काढायची. जे मुदाजवळ जे झाडे आलेले असतात ना, गवत वगैरे, ते काढायचं. म्हणजे मुदाजवळची पण माती लूज करायची असते, पण आपण ते नंतर करूया, नंतर म्हणजे साईडचं झाल्यानंतर. हे बघा आपण आता खतलेलं आहे ना, ती माती आई वरते वरते ते तो खड्डा झाला ना, त्या खड्ड्यामध्ये आपल्याला खत टाकायचं आहे. हे बघा ही अशी माती वरती ओढायची, एवढा एवढा तरी खड्डा असा पडला पाहिजे. गेल्या वर्षीच आहे वाटतं खत अजून.
हम्म.
हां
हो.
विरघळलं नाही का?
पाळ तुटली पाहिजे ना, पाला पाळ तुटली पाहिजेत ना.
हां तुटली पाहिजे म्हणजे
हे पाळ तुटली तर ह्यांना फुकट लागेल.
हां हां हां
हम्म.
जिरलं नाही अजून.
दाणेदार खत होतं ना,
काय
दाणेदार असतं ना खत, हे असं माती ओढायची आणि त्याच्यामध्ये खत वगैरे टाकायचं. दे ओढतो आता. खंतीने खतून लागलाय दम. त्या साईडला बाजूने खतून झालं आहे ते. खतून झाल्यानंतर ना ही जी माती आहे ना ती मुदाजवळची पण माती थोडी खंतीने लूज करायची. आणि जो खड्डा काढलेला आहे ना बाजूला, तर त्याच्यामध्ये खत वगैरे टाकायचं आहे. ते दाणेदार खत आहे, काहीतरी फॉस्फेट वीज काय वगैरे बोलतात तिला, आठवत नाही आता मला. ते खत टाकायचं, शेणखत वगैरे आंब्यांना टाकत नाही, पण हे गेल्या वर्षी चांगलं कुजलं आहे, त्याच्यामुळे ते चांगलं खत तयार झालं आहे. हे गेल्या वर्षीचं उरलेलं होतं ना आमचं शेणखत, ते आम्ही ठेवलेलं होतं, ते चांगलं कुजलं आहे, त्यामुळे टाकूया, आम्ही टाकणार आहोत यावर्षी. आणि ते दाणेदार एक खत असतं आणि किड्या मुंग्यांची पावडर, ते सगळं त्या खतलेल्या खड्ड्यामध्ये भरायचं. आता खड्डा तर खतून झाला आहे. आता ती माती थोडी मुदाजवळची मी लूज करतो, नंतर मग या खतलेल्या खड्ड्यामध्ये खत होतोय आपण. हा खड्डा खतून झालेला आहे. आता ह्याच्यामध्ये हे टाकणार आहे. मग किड्या मुंग्यांची पावडर असते ना, ती थोडी थोडी टाकणार आहे. बस सगळीकडे टाक सगळं त्याच्यामध्ये. एक व्हाईट व्हाईट असते, पण तिचा वास लय बेकार असतो. केमिकलच आहे ना शेवटी ते, पावडर म्हणजे केमिकलच असेल. ते पावडर टाकल्यानंतर थोडंसं शेणखत टाकेल, शेणखत टाकायचं, त्याच्यावरती ते दाणेदार कुठलं खत आहे, 20 काय बोलतात त्याला, मला पण एवढा यावर्षी नाव आठवत नाही. ते खत टाकायचं, त्याच्यात थोडा पाळापासूला कुजलेला पाळापासूला टाकायचा. नंतर मग <coughs> माती ओढायची त्याच्यावरती आणि मुदाजवळची माती थोडी लूज करायची. असे बघा, ते किडे मुंग्यांची पावडर टाकलं नाही. गेल्या वर्षी आम्ही पूजाला ठेवलं म्हणजे उरलेलं, तर आता याचं पौष्टिक एकदम खत तयार झालेलं आहे. आता हे झाडांच्या मुद्द्यात आई ओतणार आहे, आई ओतणार आहे. हे बघा, ते मच्छर चावते ना रानामध्ये, त्यामुळे ते फुल आता जरा शर्ट घालायला लागतं ना, मच्छर भरपूर पावसाळ्यामध्ये. हे बघा, गेल्या वर्षी राहिलेलं शेणखत, हे कुजलेलं शेणखत टाकून झालेलं आहे. आणि हे काहीतरी या खताचं नाव बघा, दाणेदार खत आहे, मला पण एक्झॅक्टली आठवत नाही, फॉस्फरस बिस्फरस काहीतरी बोलतात, ते आता टाकणार आहे.
हा पाचशे
हे खत बोलतात एकदा टाकलं ना 3 वर्षापर्यंत ते म्हणजे हे होत नाही, विरघळत नाही, दाणेदार असतं ना ते, ते पावर चांगले असते. नाव आठवत नाही, आठवल्यानंतर सांगेन तुम्हाला. हे टाकायचं.
त्याच्यावरती पालापाचोळा टाकायचा असतो. मी आणलो तो आंब्याच्या खाली कुजलेला आहे, तो पालापाचोळा आणून टाकू याच्यामध्ये. खत टाकून झालेलं आहे. आता हे खत टाकल्यानंतर हा ओला पालापाचोळा आहे ना झाडांचा, आता आम्ही आंबाजवळ आहे ना आंब्यांचा टाकतो आहे, तो कुजलेला पाळा टाकायचा. तो पाळा टाकल्यानंतर ना अशी त्याच्यावरती अशी माती ओढायची. हा पाळा टाकल्यानंतर अशी बाजूची माती त्याच्या ओढायची, म्हणजे तो खड्डा आपण जो खणलेला असतो ना तो मुदवायचा, बंद करायचा. हे बघा हा कसा बंद केलेला आहे तसं तो बंद करायचा. मुद्याखालची माती थोडी लूज करायची. करायला भरपूर आहे टेक्निकल पद्धतीने, आम्ही गावठी पद्धतीने केलेलं आहे पुरण. का असतील तुमच्या हे कमेंट्स करा, तुम्हाला माहिती असेल तर कसं करायचं काय करायचं ते. प्रकारे झाडांना पुरण भरून झालेलं आहे. कोणत्या झाडाची फळं आहेत ना खायला गोड लागतात, किंवा आपण मार्केटमध्ये जातो तर शेतकऱ्यांकडून कमीमध्ये मागतो किंवा अजून रेट जे कमी कर कमी कर, पण त्या झाडामागे मेहनत भरपूर असते. त्याच्यामुळे शेतकऱ्यांच्या मालाला जास्त हे करू नका, भाव पाडून मागू नका, कारण त्याची मेहनत भरपूर असते. बिचारे ते कमवण्यासाठी किंवा मोठे श्रीमंत होण्यासाठी हे करत नसतात, पण त्यांचे जे मेहनतीला जो करतात त्यांचा तरी पैसे मिळायला पाहिजे. हे बघा आपण मेहनत करतो त्याच्यामुळे समजतं. त्याच्यामुळे शेतकऱ्यांच्या मालाचे भाव पाडून मागू नका, कारण ते प्रत्येक याच्या मागे भरपूर त्यांची मेहनत असते. कोणते झाड झालं, भाज्या फळं वगैरे सगळेच झालं ते. त्यामुळे शेतकऱ्यांचा सन्मान करा आणि त्यांच्या मालाचा भाव पाडून मागू नका.